गौरव, कोण बोलतोय? चल पुढची, पटकन उठायचं. इथे होय मागे. चल ग पुढचा, पुढचा उठ, पटकन पटकन सरक रे पुढे, सरक रे. झालं का ग बोलून? चला पुढचा नंबर, पटकन उठायचा आहे, मुलांचा नंबर आहे. त्यासाठी लक्ष ठेवा, आपला नंबर आला की. हा हा बस. मुलगी मुलगी विचार करू द्यायचा, सांगायचं नाही त्यांना. हा बस, सरळ बस. पाय बरं नेमन, पाय बरं, तू बरोबर वाचला का तो शब्द? पुढे सरक ना जरा, काय फरक पडतोय तुला? काय आहे तो शब्द?
हा, लक्ष देऊन वाचायचं, चुकीचं वाचायचं नाही. कोण बोलतंय? गाय का खाय? हम्म नेमन पाय बरं तू काय वाचलं? कोणाला बोलणं का काही? संदेश चालेल, पुढचा तिरपं उभं राहायचं, सावली पडते तुमची त्याच्यावर. हा, करणं सोडून देता, हे काय बोलताय तिकडे कान देतात ते काय आहे ते? हा, बरोबर वाचतोय ना वाच. हा, खालच्यांनी बोलायचं नाही म्हटले मी. येतो त्याला, मला माहिती हुशार आहे तो. झाका. खालची ओळ वाच. हा, पुढे पाय बाई, ओ बाई पुढे पाय. खालच्यांनी सांगायचं येतं त्याला, तो मनात वाचतोय मग वाचतोय, सांगायचं नाही कोणी. मग कसे हुशार होतील ते? त्यांना वाचन आलं पाहिजे ना. नेमकं पाय बरं, डाव आहे का? डाव आहे का? खालचे चुकवताय तुला मुद्दा, व्यवस्थित तुझ्या मनाने वाच. हात बांधरे, मला माहिती चुकवतोय तो त्याला. मरे हा, तुझ्या मनाने वाचायचं, खालच्यांचं ऐकू नको. जरी ते बरोबर वाचत असले तरी बोल नको, मनाने वाच आणि मग बोल. पाय बरं नेमन, दोघंही रिकामे आहे का? पाय बरं. हा, ताबा शाबा, मोठ्याने वाच बाई. पुढे पा, तोंड बंद, डोळे फक्त उघडे, कान उघडे.
पुढे जाय ना. पुढे बी गेली तर काही फरक पडत नाही ना. पुढे सरक ना ग. हा.
धावा, गावा, बाबा, धारा,
पुढे जाय ना. पुढे बी गेली तर काही फरक पडत नाही ना. पुढे सरक ना ग. हा.
धावा, नाचा,
शाबास. चला
पाडा, पाडा, बाबा, भाता, भारा, धावा, धाना, भासा, माता,
घे बेटा खालची रांग.
मावा, माशा, मासा, माळा, याला, राजा, राडा,
शाबास. हा.
लाटा, लादा,
बोलू नका, तो छान वाचतोय.
लाथा, लामा, लाया, लाव,
लाव आहे का बेटा ते नेमन पाय. गुलाबी दोघं ठिकाणी आहे.
लावा, लाका,
हा. खाली.
वाडा, वाफा, वाद्या,
नेमन पाय, नेमन पाय.
वाया, वारा, वाळा,
तो वाचतोय.
वासा, मॅडम, सा,
शाखा. चला मुलगी, पुढची मुलगी.
हाना, हासा,
कोण बोलतोय?
हाता, लाखा, खाजा, खाता.
सारा भाना हासा साठा राखा खाजा घाटा.
खालचं खालचं घे, खालचं घे. तीन अक्षरी आहे आता. आता
आकाश
हम्म
आढळ आजार
असं वाचलं पाहिजे, छान वाचते ते.
आम आराम आळस साखर डाबर दानव रावण
जागेवर बसून घे. हा, घे पटकन पुढची.
नारळ पाळत गाजर पाळख पाठव पाऊस.
चल ग पुढची पटकन पुढची.